नको चांदण्या परी हवा पाहिजे, नको चांदण्या परी हवा पाहिजे, मला तो महूचा दिवा पाहिजे, मला तो महूचा दिवा पाहिजे. असा शुक्रदीप तो नवा पाहिजे, असा शुक्रदीप तो नवा पाहिजे, मला तो महूचा दिवा पाहिजे, मला तो महूचा दिवा पाहिजे. विश्वव्यापी झाली ती लिंबोनीची सावली, विश्वव्यापी झाली ती लिंबोनीची सावली. शेवटी भीमाने आम्हा बुद्धगया धावली, शेवटी भीमाने आम्हा बुद्धगया धावली. गार पिंपळाची हवा पाहिजे, गार पिंपळाची हवा पाहिजे, मला तो महूचा दिवा पाहिजे, मला तो महूचा दिवा पाहिजे. वैभवाचे हार मी पण गळ्यामध्ये घातले, वैभवाचे हार मी पण गळ्यामध्ये घातले. मोती आज लाभले हे भीमाच्या आश्रमातले, मोती आज लाभले हे भीमाच्या आश्रमातले. आसरा तुझा पुन्हा जीवा पाहिजे, आसरा तुझा पुन्हा जीवा पाहिजे, मला तो महूचा दिवा पाहिजे, मला तो महूचा दिवा पाहिजे. जरी काळ साहिला तो गरिबीचा आडवा, जरी तो काळ साहिला तो गरिबीचा आडवा, चाकला विदेशी ज्याने शिक्षणाचा गोडवा, चाकला विदेशी ज्याने शिक्षणाचा गोडवा. त्याच साधनेतला खवा पाहिजे, त्याच साधनेतला खवा पाहिजे, मला तो महूचा दिवा पाहिजे, मला तो महूचा दिवा पाहिजे.
पांगळा समाज होता दिला हा आधार. पांगळा समाज होता दिला हा आधार. लेखणीन दूर केला रूढीचा विकार. लेखणीन दूर केला रूढीचा विकार. अशी ती बहुगुणी दवा पाहिजे. अशी ती बहुगुणी दवा पाहिजे. मला तो महूचा दिवा पाहिजे. मला तो महूचा दिवा पाहिजे. भीम उभा पाहिला मी पाडाच्या सारखा. भीम उभा पाहिला मी पाडाच्या सारखा. आम्हाला हवा तो सागर क्रांती बोलका. आम्हाला हवा तो सागर क्रांती बोलका. रामजीचा लाडका भिवा पाहिजे. रामजीचा लाडका भिवा पाहिजे. मला तो महूचा दिवा पाहिजे. मला तो महूचा दिवा पाहिजे. नको चांदण्या परी हवा पाहिजे. नको चांदण्या परी हवा पाहिजे. मला तो महूचा दिवा पाहिजे. मला तो महूचा दिवा पाहिजे. असा शुक्र दीप तो नवा पाहिजे. असा शुक्र दीप तो नवा पाहिजे. मला तो महूचा दिवा पाहिजे. मला तो महूचा दिवा पाहिजे. मला तो महूचा दिवा पाहिजे. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आवडलं तर सबस्क्राईब करा.